तन मन में सौ रंग भरो, योग करो, योग करो. योग हो, रोज हो, योग हो, हो, रोज हो. तन मन में सौ रंग भरो, योग करो.
योगा हे आपल्या एक दिवसाचं नाही तर आपल्या जीवनाचं एक अविभाज्य अंग बनलं पाहिजे. दररोज योगा केला पाहिजे तर त्याचा परिणाम आपल्या एफिशियन्सीवर नक्की होईल. काम आपल्याकडून चांगलं होईल. जे लोक आपल्याला भेटतील त्यांनाही चांगली सेवा मिळेल, कारण आपलं मन फ्रेश असेल, शरीर फ्रेश असेल. आणि त्यामुळे योगा खरं म्हणजे ही आपली प्राचीन परंपरा आहे. योग हा एक काळाची गरज आहे. शरीराला स्वस्थ ठेवायचं असेल तर आपल्याला योग आवश्यक आहे, योगा आवश्यक आहे. आणि म्हणून मी सगळ्यांना शुभेच्छा देत असताना करो योग रहो निरोग अशा प्रकारची आपल्याला मी शुभेच्छा देतो.
पंख खोल दो तितली बनो, मोर बनो फिर उड़ने लगो. उष्ट्र के जैसे अंग करो, सिर उठा के भुजंग बनो. शेर बनो तुम दहाड़ लो, मान लो तुम पहाड़ हो.